मित्रांनो नमस्कार, मी Akshay Dhage पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी टिटवाळा या ठिकाणावरून माझ्या मामाच्या गावी मी इथं आलो आहे. गाव नाही तर हे शहरच आहे. नाशिकमध्ये देवळाली कॅम्प या ठिकाणी मी आलो आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल मित्रांनो, इंटरनॅशनल एक ग्राउंड आहे, मैदान. आणि ह्या ठिकाणी सकाळी मी मॉर्निंग वॉक करण्यासाठी येतो. तर बोलण्याचा उद्देश हा आहे की मित्रांनो, खूप निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे आणि मे महिना चालला आहे मित्रांनो. या मे महिन्यामध्ये मुंबईला आमच्या इथं कल्याण या ठिकाणी, उल्हासनगरला देखील माझे मित्रमंडळी, मी सुद्धा उल्हासनगरला राहतो. आणि इथं आल्याने खूप निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप मला प्रसिद्ध आतून मनामधून खूप प्रसन्न वाटलं. हिरवगार हे गवतामध्ये चालल्याने. तर तुम्ही मित्रांनो बिना पाया हिरवा बिना चपलीचं गवतामध्ये चालशाल तर तुमच्या डोळ्याची रोशनी वाढेल, तुम्हाला चष्मा लवकर लागणार नाही. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दाखवणार की शान आहे बघा मित्रांनो, खूप सुंदर मोठं ग्राउंड आहे, इंटरनॅशनल आहे. आणि हा व्हिडिओ यूट्यूबला देखील आहे माझ्या मित्रांचा, माझे मित्र देखील यूट्यूबर आहेत, इंस्टाग्रामवर असतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा मित्रांनो. आणि मेन म्हटलं की देवळाली कॅम्पमध्ये चार ठिकाण, दोन का चार ठिकाणी खूप प्रसिद्ध आहे. पहिलं म्हटलं तर शाळा आली त्याच्यामध्ये आणि इंटरनॅशनल ते इथं ग्राउंड आहेच मित्रांनो. तिथं पुढे त्या ठिकाणी स्टेशन आहे तिथं मित्रांनो. त्या स्टेशनला तेरे नाम शूटिंग सलमान खान ॲक्टर जे सुपरस्टार आहे त्या त्या ठिकाणी शूटिंग झालेलं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी देवळाली कॅम्प स्टेशनच्या इथे. आणि इथे बघितलं असेल तर इथं मिलिटरीचं मित्रांनो हे आहे मित्रांनो, ते बोलतात ना आपण हेलिकॉप्टर, ते देखील आहे. आणि खूप सुंदर हे देवळाली कॅम्प आहे मित्रांनो. देवळाली कॅम्प आपण बोलतो ना देव, तर इथं आल्याने मी जेव्हापासून लहानपणापासून मित्रांनो मी इथं येतो आणि इथं आल्याने खूप मला बरं वाटतं मित्रांनो. माझे मित्र असतील इथं, माझे मामा राहतात. तर सांगण्याचा हेतू हाच आहे की खूप प्रसिद्ध, किती प्रशंसा करू किती वर्णन करू ते देखील कमी आहे मित्रांनो. आणि बघा इथं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा स्कूल देखील आहे मित्रांनो. आणि इथे मंदिर सुद्धा आहे मित्रांनो. मंदिर असेल, चर्च असेल, गुरुद्वारा असेल, तर खूप सुंदर माझे शुभम, माझे भाऊ शुभम देखील तो व्हिडिओ काढता आहे. आणि किती वर्णन करू तरी कमीच आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझा यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, Akshay Dhage या नावाने. आणि बघा पाऊस मे महिन्यामध्ये कधी पडत नाही, पण कुदरतचा करिश्मा बोलतात ना देवाचा, तर पाऊस बघा मित्रांनो, ढगाळ वातावरण झालेलं आहे या ठिकाणी.
आणि असं वाटतंय तू कधी जाऊच नाही मित्रांनो, कधी मुंबईला जाऊ नये, कारण मुंबईमध्ये खूप उष्णता आहे, गरमी आहे. तर मी इथं फिरण्यासाठी आलो होतो, व्हिडिओ काढण्यासाठी देखील तो तो माझा उद्देश होता मित्रांनो, व्हिडिओ इथं काढायचा आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनल Akshay Dhage माझं यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.